लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांचे पेमेंट प्रलंबित होते त्यांना पेमेंट कधी मिळणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तो अनेक लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. तर ज्या महिलांचे पेमेंट अप्रूव्हल नव्हते आले, ज्यांना आतापर्यंत योजनेचे 3000 रुपये मिळाले नाहीत, त्यांना 3000 रुपये आता लवकरच मिळायला सुरुवात होणार आहेत. तर तुम्हाला तुमचे स्टेटस चेक करण्यासाठी आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लाडकी बहीण योजनेचे लिंक दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, तुमचं पेमेंट लवकरच येऊन जाईल, कारण पेमेंट पडायला आज 29 ऑगस्ट 2024 रोजी 3000 रुपये प्रलंबित असलेल्या महिलांना पडायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. आणि आमच्या चॅनलला पुन्हा एकदा सांगतोय की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.